नमस्कार मंडळी, स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्लॉगवर. तर उद्या आषाढी एकादशी निमित्त आमच्या मंडळाची वारी निघणार आहे श्री क्षेत्र वाडा येथे जाण्यासाठी. तर थोड्या वेळातच ती निघणार आहे. आता वाजले तर 8:30, 9, 9:30 वाजेपर्यंत निघेल. तर भेटू तेव्हाच तयारी करून. आता तयारी झालेली आहे आणि आता निघणार आहे थोड्या वेळात वारी. तर
एकनाथ नामदेव तुकाराम, एकनाथ नामदेव तुकाराम, एकनाथ नामदेव.
तुम्ही बघितलं असेल, पालखी आताच म्हणजे दिंडी आताच पुढे गेलेली आहे आणि आम्ही दोघं, हा आमचा श्री आणि मी इकडे पाठी निघतोय. आता दिंडी तुम्हाला आवाज येत असेल दिंडीचा, दिंडी गेलेली आहे पुढे. आता आम्ही दोघं निघतोय इकडून. कसा येते काय माहीत व्ह्यू. चला.
तर काय आपण बघू शकता, एक आजी भेटली आमच्या साईच्या वलकीची आहे, त्यांची मदत करतोय साई. चला मग आपण बघूया आता. थोडा पायी जातो मग आपल्याला तिथपर्यंत जायचं, जास्त लांब पण नाही, तो सिग्नलपर्यंत जायचंय. तर बघूया चला. चला पुढे जायला निघालेलो आहे, तसं काय बघू शकता.
तर इथे छोटे पोरांची पण उत्साह खूप जास्त दिसतोय. तर इकडे बघू शकता. विनय काय बोलतो दिंडीबद्दल? कितवा वर्ष आहे तुझा?
माझं आता चौथं वर्ष आहे दिंडीमध्ये.
हा,
खूप मजा येते दिंडीला.
कशी परंपरा कशी जपता तुम्ही? काय काय तू या टायमी सदरा वगैरे घातला नाही, काय वाटते?
नव्हता नाहीतर लगातार.
तुम्ही बघू शकता यांनी पारंपरिक असा वेशभूषा केलेली आहे आणि मराठी संस्कृती जपण्याचा प्रयत्न करतायत. छोटे छोटे पोरं लास्ट आहेत, लास्ट येतच आहे. भावानो, यांची दिंडी बघा, खूप असं सुंदर असं प्रदर्शन करतात बैलगाडीच्या ह्याच्यानी. खूप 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 आणि क्राऊड पण खूप असतो. बघू शकता तुम्ही बैलगाडी मराठी परंपरेचा उत्तम उदाहरण असं. मित्र पुन्हा हरवलेले आहेत, बाईक इकडे सोडून गेलेत पाठी, तुम्ही बघू शकता. भाऊ आहेत, मित्र नाही. आणि लपडा असा झालाय की त्यांना आता माहिती नाही ते कुठे गेले ते पुढे, आम्हाला माहिती नाही कुठे गेले ते. दिंडी पुढे गेले आणि आम्ही मागेच आहेत. ओके, तर आता शोधतोय, थांबलोय त्याच्यावर गाडीच्या इकडेच. काय माहित आता कसं काय करतायत काय. त्यांनी फोन लावलेला आहे, बघू शकता बघा, यांनी फोन लावलाय त्यांना. ते येत आहेत, बोलतात पाठी. आता व्हिडिओ शूट करायला गेलेत I think दुसऱ्या दिंडीची. ओके, हे व्हिडिओच्या नादात पुढे गेलते आम्हाला टाकून. हा,
आम्ही गेलेलो त्यांच्या दिंडीत,
आम्हाला टाकून पुढे गेलात का?
त्यांच्या दिंडीत गेलतो. अरे एवढी भारी ना खरंच भावांनो, लय भारी, मस्त एकदम क्वालिटी भाई. एक लय एवढा फुटेज बिटेज चांगला भेटला ना म्हणजे खरंच भाव लय एक नंबर. आणि घोषणा वगैरे झाल्या मस्तपैकी, माहितीये काय.
मग ते काढली का शूटिंग?
हा, काढली काढली.
आम्हाला पण द्या जरा.
हा हा.
ऋषी आम्हाला सोडून जाता, आम्हाला इथे लक्ष ठेवायला जाते यार तुम्हाला.
तिकडे गेलेलो एका पोराची शूट काढायला बारक्या, एकदम भारी शूट.
तर बघूया आपण पण आता, आम्हाला पण भेटते काय शूट करायला तिकडे. तर निघालेले आहेत.
आम्ही पुन्हा एकदा आमचा प्रवास चालू करतोय एवराड नगर पासून. आणि हा चला, जे इथपर्यंत व्लॉग बघतात ना त्यांनी लाईक करायला विसरू नका जर व्लॉग आवडत असेल तर.
मोठं ब्लॉगिंग चालू झालेली आहे अशी प्रकारे. चला
ओके, तर आपण पुढच्या दिंडीचा ट्राय करूया शूट घ्यायचा. हे बघा, आता पुढे जाऊ आपण आणि तिकडे थांबू पुढे जाऊन.
मला पुढे जायचं आता.
आता किंगोनी बॅगेत आमच्या केळे वगैरे भरून घेतलेत, प्रोटीन प्रोटीन की बॅग. चला ये, चला चला पुढे चला. ही बघा, ही दिंडी बघू शकता तुम्ही, किती क्राऊड आहे, खूप जास्त क्राऊड असतो. मुरबाड शहापूर असं दिंडीचं नाव आहे I think. मी बघून मला एवढं कन्फर्म नाही माहीत, तर बघून सांगू आम्ही, दिसेलच तुम्हाला स्क्रीनवर की काय नाव आहे काय नाही ते. ओके, तर आणि शिस्तबद्ध पालखी एकदम, ही दर टायमी आमच्या पालखीच्या मागे असते.
तुझ्यासाठी सोडील घरदार, तुझ्यासाठी सोडीला संसार, तुझ्यासाठी सोडीला संसार, तुझ्यासाठी सोडीला संसार, तुझ्यासाठी सोडीला घरदार.
तर मंडळी, आपला अर्धा टप्पा पण अजून पार नाही झालेला आहे आणि इथे आपल्याला 12:30 वाजलेत, कारण की खूप लेट झालंय. आम्ही निघालेलो आहे समथिंग 11 11:30च्या दरम्यान निघालेलो आहे आणि अजून पण आम्ही सायनलाच आहे, अजून आम्हाला वडाळ्याला गाठायचं आहे. तर तुम्ही इथपर्यंत बघत असाल तर पटापट व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि व्हिडिओ कंटिन्यू बघा. जरा आता व्हिडिओ श्री काढेल. चला,
चला मग आता पुढे आपण कंटिन्यू करूया, बघूया. आपला परत एकदा चालू झालेलं आहे मोटर ब्लॉगिंग. आता मामा आणि किंगो तर गेलेत पुढं, बघूया आता. भाई फुल रस्त्याला पोलीस बिलीस आहेत मजबूत. या पुढे ते आपली दिंडी.
काहीतरी इकडे जरा हे झालेलं आहे पोलिसांबद्दल, पोलिसांबरोबर काहीतरी झालेलं आहे, बघूया काय.
काय आपल्या वलकीचे काय झालं नाही.
अरे आपल्याला काय थांबा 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 थांबा, काय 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 काहीतरी झालेलं आहे इथं मॅटर.
काहीतरी त्या मामांना काहीतरी सांगितलेलं आहे. हे मराठी संस्कृत मराठी कार्यक्रमामध्ये त्यांचं काय ना काय असतं. आता
आता बघूया लोक कुठपर्यंत गेलेत. हा, ते बघा, ते बघा.
ते बघा, ते बघा, भेटले भेटले, बंद कर बंद. तर आता आपण मरुबाई गावदेवी मंदिरा इथं पोहोचलो आहेत. आता आपला प्रवास जवळजवळ 15 ते 20 मिनिटाचा राहिलेला आहे. तर थोड्याच मिनिटात पालखी येईल, आवाज ऐकायला येतच असेल तुम्हाला. तर इकडे आपला रिंगण सोहळा पार होईल आता आणि त्यानंतर पुढे प्रस्थान प्रति पंढरपूर वाडा येथे दर्शनासाठी जातील. ओके, तर तुम्ही बघू शकता दिंडी पण आलेलीच आहे मरुबाई गावदेवी मंदिराजवळ आणि इकडे रिंगण सोहळा पार पडेल. तर बघा काय असतं, इथेच एवढी मजा आहे तर पंढरपुरात काय जल्लोष असेल तुम्ही अनुभवू शकता.
हरी राधा राधा कृष्ण राधा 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 कृष्ण राधा हरी राधा राधा कृष्ण राधा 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 कृष्ण राधा राधा कृष्ण गोपाळ कृष्ण राधा कृष्ण गोपाळ कृष्ण राधा कृष्ण गोपाळ कृष्ण राधा कृष्ण गोपाळ कृष्ण राधा राधा कृष्ण राधा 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 कृष्ण राधा हरी राधा राधा कृष्ण राधा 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 कृष्ण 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 राधा हरी राधा राधा कृष्ण राधा कृष्ण गोपाळ कृष्ण राधा कृष्ण गोपाळ कृष्ण हरी राधा राधा कृष्ण राधा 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 राधा कृष्ण गोपाळ कृष्ण राधा कृष्ण गोपाळ कृष्ण राधा कृष्ण गोपाळ कृष्ण राधा कृष्ण गोपाळ कृष्ण राधा राधा कृष्ण राधा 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 कृष्ण राधा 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 कृष्ण राधा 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 कृष्ण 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 राधा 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 कृष्ण राधा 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 कृष्ण राधा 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 कृष्ण राधा
त्या साईडून कर ना कुठेतरी.
चालू नाही, चालू नाही. क्रॉस पकड, क्रॉस पकड, क्रॉस असा पकडा असा. तर मंडळी, आता आम्ही मंदिराच्या इथं पोहोचलेलो आहे आणि दर्शनाला जाणार आहे. तर तुम्ही बघू शकता मंदिराचा परिसर, विठ्ठल रखुमाई चौक, वडाळा गाव, आणि पूर्ण गर्दीने भरलाय. भाई साहब. आता आमची दिंडी राहिलेली आहे मागे आणि आम्ही दुसऱ्या दिंडीच्या इथे चाललेलो आहे. तुम्ही बघा, जुगाड जुगाड बोलते जुगाड. बघूया आम्हाला सोडतायत का आता. सोडतील सोडतील. हा, दुसऱ्या दिंडी बरोबर चाललंय. बघूया. ही लाईन बघा तुम्ही, लेडीजची लाईन इकडे किती आहे.
फायनली दर्शन झालेलं आहे. कसा तरी घुसलो, कसा तरी घुसलो आणि माऊलींचं दर्शन झालेलं आहे. इच्छा असली तर बरोबर बोलून घेतात.
तर तुम्ही बघू शकता आता वाजले 10:30 आणि काल रात्री एंडिंग करायला काही व्हिडिओ भेटलीच नाही मला. आलो तसा झोपून गेलो. जराशा व्हिडिओ घेतल्या दुसऱ्या मोबाईलवरनं या मोबाईलमध्ये ट्रान्सफर केल्या, कारण की पप्पांचा मोबाईल नेलेला. आणि दर्शन काय व्यवस्थित झालंच नाही. आम्ही दुसऱ्या दिंडीबरोबर गेलो, तुम्ही बघितलं असेल मागे व्हिडिओमध्ये, दुसऱ्या दिंडीबरोबर गेलो पण ती लाईन होती कलशाची. तर तरी पण मी बॅरेकमधनं घुसलो आणि जराशी जेवढी व्हिडिओ आहे तेवढी दाखवलेली आहे, तुम्ही बघा. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.